फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आज या भुसावळ शहरामध्ये.
मंडळी, ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापलीकडे रशिया येथे गायला, ज्या लोकशाहीर अण्णाभाऊंनी सांगितले पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून कामकरी कष्टकरी लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. ज्या लोकशाहीर अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत उडी घेऊन माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली या लावणीने अख्खा महाराष्ट्र जागविला. ज्या लोकशाहीर अण्णाभाऊंनी सांगितले जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. ज्या लोकशाहीर अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून दारिद्र्यात पिंजलेला व स्वाभिमान असलेला फकीरा जगभर केला. महाराष्ट्राची अस्मिता सर्वप्रथम आपल्या लेखणीतून स्वरवर्णित करणारे शाहीर म्हणजेच साहित्य सम्राट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे.
आज अठरा सात दोन हजार चोवीस या रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आज या भुसावळ शहरामध्ये अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स, आपलं नवशक्ती कॉम्प्लेक्स या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकाचं ज्या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठेचं स्मारक बांधलेलं त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी आज विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व समाज बांधव व आपल्या वार्डाचे नगरसेवक नितीन भाऊ धांडे, जयेश भाऊ चौधरी व युवा जिल्हा अध्यक्ष डॉलीभाई, समाजसेवक आमचे, ज्यांच्या समाजकार्यातून आम्ही आम्ही आज समाजकार्याची सुरुवात केली, तसे आमचे नेते गणेश भाऊ रणशिंगे, भास्करदादा सोळसे, नरेंद्रजी आव्हाड, संतोष भाऊ ठोकळ व सर्व समाज बांधव इथं उपस्थित होते. तरी आज या अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीला सर्वांना आज कॅन्डल रॅलीचं दीनदयाल नगर इथल्या सर्व समाज बांधवांनी कॅन्डल रॅली काढून आज त्यांना अभिवादन केलं, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि येणाऱ्या एक तारखेला सर्वांनी जोमाखोमाने एकदम उत्सवामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करावी अशी मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
जय लहुजी यंग ग्रुप आणि लहुजी शक्ती सेना यांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पंचवी पचपनवी पुण्यतिथी निमित्त सर्वांनी या ठिकाणी समाज बांधवांनी नम्र अभिवादन करण्यात आलेले आहे.
अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व समाज बांधवांनी येऊन अभिवादन केल्यानिमित्त मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझे जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.
जागे बनियान झोपले.
ज्याला एकच सपान पडत, हे गावाच्या आणि गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन अडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुकड्याचा फिल्टर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा मांडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी डोकी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कली न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कली न यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.